बोल त्याच्यात काहीतरी.
धराव दाजी, चला
हा पाय धर, तू पाय धर, धर एकदा धर ना. तर मित्रांनो नमस्कार, तर स्वागत आहे आमच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काय दसऱ्याची आम्ही धुलाई करायलो.
बस, पाणी सोडू नको. हो दाजी, आपण
या बारकाल्या लेकराची आंघोळी वगैरे झाल्यात. या तिकडे मस्त पैकी तू आपट ना, धर ना.
मी तिच्याकडे द्या ना, मी आपण आपण दोघं आपण धर ना ते व्हिडिओ धर ना.
धर. अयो
भावेश इकडे भावेश.
कोणता काय तो कोणता
भिजू का?
हो अंग भिजवला लय मारीला.
मला भिजू, मला भिजू नाही की.
तुम्हाला मी मदत करायलो हीच लय मोठी गोष्ट आहे माहिती आहे का?
मा भिजू नको भावेश,
राहू दे, ऐकत नाही ते आता, राहू दे.
कपडे घातलेत ना नेमकेच.
मग अंग जरा भिजलंय.
दाजी लांबच पळायले.
कोणा कोणाला भिजायचं,
हे धर गं, धर.
कोणा कोणाला भिजायचं?
काय तू दाजी, तुम्ही अहो मोबाईल आहे की आमच्याकडे.
नका हो, मोबाईलचे पोरग भिजले की हो, त्याला नका कसं
कपडे कपडे भिजा.
हे नेमकं त्याला आंघोळ घातली.
थांबा थांबा दाजी, थांबा नाही कपडे भिजले त्याचे. थांबा म्हणायचे.
ते इथं बसू गं साईडला, बसू त्याला खाली, नको त्याला.
तू धुऊ लाग, जा
बापा मी उडन काय,
जा.
मी उडन काय घालून आता. वाटत वाटत
ले, ले, भिजलंय.
मला
अगं नको गं, ते लेकरं वल्ल करू नका गं तुम्ही.
ए
ते लेकरं वल्ले व्हायले तर दुर्गा.
लेकरं नेमकं जे हे झाले तर बाहेर दुर्गे लागत बसू गं त्याला, हे करू, इथं, इथं ना, इथं ना. इथं, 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 इथं. अरे, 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 अरे.
अरे बाबा, या डोळ्यात फटका गेला का माझ्या.
उभा पळून जाते.
ह्याच्यातलं तर आणखी पाणी पण गेलंच नाही साईडला. लय बेकार परिस्थिती झाली.
आपटलं ना आता खाली.
आपटा तुम्ही दोघी जणी आपटा. त्याला साबण लावली का?
नाही लावली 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 हे काय तर
लावली.
नाही, याला नाही लावली ना.
पण हे काय उघडली खाली पडली की आपण
त्याला एकदा लावा ना.
थांब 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 असं थांब. अगं थांब ना मग सगळीकडेच लावता की मग अशी इथं लावते की
सगळीकडेच लावतात आपण.
हा आपट. हा बोले एक दोन तीन. हा
दम यायला माहित आहे कसं राहील हात पाय असं का
ए चला तुम्ही घरात वापर.
तिला धरा आणि तिला हे करा
दादी आंघोळ येडे पाण्या करतात की.
त्या बायाचं कसं मला खाली उतरवलं बस इथं तिथं तोंडात पाणी घालतो तू.
अरे ताराला लागला ना, मरशीलच वर.
ए तुझं जर आता उचलून ठेव.
वर ताराला लागे.
धर का, याला खा. थोडं घास. घास.
पिळा. हा पिळा एकदा एकदा पिळा.
हो पिंका आता
अरे घुसून आता इथं फेकून दे.
फिरायले का आता?
त्या दुर्गीला एकदा काय करायचं, टाकीत बुडवा.
हा धरून बुडवायचं तुला सगळं आता. धर घ्यायचं.
हे त्या सुटराला लावा की.
आपण
अंगावर नको टाकू, मी खाली बसवली आता.
धर थोडं धर लाग ना, दोघं दोघं धरा ना.
ए दुर्गा धर.
धर दे.
भावेश बाजूले. अरे काय मायो, पळा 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 रे पळा. अरे लय अवघड झालं की रे.
एंडा कोंडा
एंडा कोंडा.
आला एंडा कोंडा. ए आण बरं, आण बरं. कुठे बरं तिकडे दे की तिकडं बरं छान नाही भाऊ तिकडे घास दे की घास. काय अय आता तुम्ही गावाकडे चालले ना,
दसरा चालू आहे आमचा, दसरा काढायला.
लय दम आलाय हो दादी.
तू काय टाकीत घुसायली काय?
हा टाक वरून पाणी अंगावर.
हे सोड सोड पाय.
ए नको ग नको. अरे पाईप कुठे चाललाय?
टाक वरी पाणी.
सर्द्या होताल बरं, काही बी करू नका.
दुर्गे, टाकीत पाणी सोडायले.
तिकडून सोड, पलीकडून.
नको अंघोळ नको.
झालं, आता आणखीन एक आहे तर त्या पलीकडे स्लॅबवर सोडता येते.
ओ दाजी,
हा
धुई दे, धुई लवकर धुई तर.
याला धर.
तू बस. अरे बा, पुष्करात पडते, पुष्करात पडते.
नाही पोरगं काल पडलं बरं का. काय पाणी काढ काढत असं नाही का धुतल्याच नाही ना तिथं मारतो का काय लागतं का धुतल्याने काय घासाची मार.
दुसऱ्यात का याच्यात? इकडे मला गॅस कशी झाली ग?
टाक मार,
दाजी, तुमच्या पॅन्टीचा खिसा बघा.
ती ती पण पॅन्ट धुवायची,
पोरगं पडलं.
मग पॅन्ट धुवायची.
कोण्या काळातली ही काय माहित.
अरे नाही, मी घालतो ती.
मग तशी काय टाकली होती.
या अंगा आपल्या दगडा ना हातपाय धुतले.
हातपाय घासा.
हा, फुल धुतलं. त्या बकेट पाणी घे सुकू आणि पाण्यातून काढ.
बाबा म्हणला. हा, पाण्यातून काढू काढू.
तर चला मित्रांनो, कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.
पाणी टाक.